चक्र हातात घेऊन बाळक गज सुंदर कमळ देख तैसा झालेला कपिनायक गिरी अर्धिक उपरोनी.
उजड
पद्मनाभ
पांडुरंग.
सद्गुरु
सर्व ऐकायला आलेले रामभक्त, शेतकऱ्यांची मुलं इथं आल्यापासून फराकची महाय डुकले हाणाले, तिच्या पायावर पहिला लोटांगण. कारण जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. खरं कष्ट करतय त्याच्या पोटाला तुकडा मिळत नाही. आणि जोपर्यंत सासू जिवंत आहे तोपर्यंत माय सुनवाला किंमतच कळत नाही. सासू मेल्यावर 2000चा फोटो, 500चा हार आणि आमचं कीर्तन मग आणि आपूट गावाला नुकतीचं जेवण. कथेचं चिंतन आहे का? परमार्थाचा उच्चांक बिंदू घटणाऱ्या मारुतराय ज्याने काळनेमीला मारलं, 14,000 गंधर्व मारले, औषधी सापडत नाहीत. मारुतरायानं द्रोणांच्या पर्वताच्या पायथ्याला अशी चारी गाठ मारली, दगड हातात धरली, लका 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 आणून दिलं केलं. माझ्या बाबानं लंकेकडे सुरगांनी मारली. ध्रुव लोक, नारद लोक, प्रल्हाद लोक, विष्णू लोक, महादेव लोक, माझा बाबा सत्य लोकापर्यंत गेला. त्याला सांगितलं, होकाल तोंडाच्या कुणाला काय बी द्यायला लागलाच, अरे शक्ती दिली आहे रावणाला, ती शक्ती लक्ष्मणाला लागली. परिणाम काय बघ, औषधी घेऊन तर मी चाललोयच, पण तोपर्यंत जर काय झालं तर गाठ माझ्या पट्ट्याशी आहे. एवढं मारुतरायानं ब्रह्मदेवाला सांगितलं आणि लंकेकडे निघाले. वा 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 वा, हेम छाया, वा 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 वा. मारुतराय जात असताना चम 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 करणारा प्रकाश, चार प्रकारच्या औषधी आहेत त्या आम्हाला दुसऱ्या अध्यायात आपण वर्णन ऐकलं. आणि हा तुळजापूर तालुक्याचं भूषण आहे बाबा. येवती एवढा समाज मग कुठंच नसते ऐकायला, कुठंच नाही. तुम्ही बघा नाही जाऊन. वर प्रकाश आहे, खाली अंधार आहे. मारुतरायाचा उड्डाण लंकेच्या दिशेने निघाले आणि गेल्या वर्षी आणि या वर्षीमध्ये फरक पडलाय. करेक्ट टायमिंगला त्या चालू झालाय. तुम्ही कुण्या माणसाला विचारा, बरोबर. एखाद्याचा फरा फिरा उकळला आणि बरोबर त्या चोरणाऱ्या माणसाला कळ सापडली, करेक्ट लक्षात येते. अगदी तसाच प्रकार झाला. माझा बाबा लंकेकडे निघाला.
तरी
वा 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 वा. अयोध्येचा माऊलीवर चमचम करणारा प्रकाश आहे आणि खाली अंधार आहे. ज्ञानोबाराय सांगतात, आहा कटकटा व कटे हे मृत्यू लोकीचे उपराटे. हे उपराट गाणं आहे. जन्म देणाऱ्याला मम्मी आणि जिच्या हाताखाली नांदायला जायचं तिला आई, दिराला भैया. अवघड आहे माय. पहिला जुना होता, बायकाने नवऱ्याला मिस्टर म्हणावं आणि नवऱ्याने बायकाला मिसेस होत. आता बदलले माया 5-6 महिन्यामध्ये झालं, 5-6 महिन्यात बदलले. बायकोनं नवऱ्यानं बायकोला पिल्लू म्हणावं आणि बायकोनं नवऱ्याला बाळ म्हणावं.
अतिविस्मित झाला.
काय काय काय
काय जात आहे गगन्या लक्षिता लक्षिला.
बराचनं पाहिलं मारुतरायाचं उड्डाण नंदीग्रामापर्यंत आलं. भरताना पाहिलं वरून कोण जात आहे कोण जाणार जात आहे. कारण आज संतांना सगळंच कळतं बाबा. तुका म्हणे माझं कळते चाचणी बडबडीची वाणी अथवा सत्य बालकाच्या हाती हाती धरून या पाठी तैसे संत जगी क्रिया करून दावी अंगी. तेव्हा एक प्रमाण सांगतो, काय सांगू आता संतांचे उपकार मन निरंतर जागावती. भरताना पाहिलं वरून कोण जात असावा. होय होय. वा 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 वा. क्रीडा क्रीडा.
क्रीडा करीत आहे गगन्या
माझ्या भारताची गाणं कोकिळा लता मंगेशकर आणि महाराष्ट्राचा गान कोकिळ गावकरे महाराज. एकदा टाळ्या वाजवा माय. आता बरोबर महाराजांना करेक्ट अनुसंधान लावलं. अरे 33 कोटी देवाचा राजा इंद्र आहे, बसायला विमान आहे, कुबेर ज्याचं भांडार आहे, शचीसारखी बायको आहे, पिण्यासाठी अमृत आहे, कल्पतरूची झाडं आहेत, चिंतामणीची दगडं आहेत. एवढा मोठा वैभव आहे, पण याच्या जीवाला लाज वाटली पाहिजे. संगत कुणाची केलाय? कारण गावचा पाटील झाला म्हणून काय,
गावात बुडवाले
सद्गुरू सोयरा झाला म्हणून काय,
आचार्य गुरुबाबा
ऊस गोड झाला म्हणून काय,
मुळा सोबत भावा
आणि पाहुणा गोड झाला म्हणून काय,
लई दिवस राहावा.
उग म्हणा नाव आहे. ज्याचं पाहुणा रावणा आहे तर त्याला 8 दिवस मुक्काम करूनच जायचं, नाहीतर माझं येण्याचं ऐकायचं राहचाल. एक रात्र गुणानं राहू दे तिथे. आकार लयच ऊस पडत पडला, चल जरा खुरपाला, आपला भुकनाथ पट्टी ती माय. सकाळी तर आरती आहे, प्रसाद घेतल्या घेतल्या गप्पा गप्पा आपल्या गावाला जाऊ.
अंगत्राने वाटे सुटलं, येणे औषधी उठिला, ध्वनी विचित्र उमटलं, तो ऐकला भरताने.
मारुतराय जात असताना मुखातला राम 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 नावाचा ध्वनी आणि बाणाचा आवाज, सळसळीचा आवाज भरताच्या कानावर पडला, पण शब्द वापरला ध्वनी विचित्र उमटला. अरे कल्याणच्या सुभेदाराची सून आईच्या मानानं परत करणारे छत्रपती याच मातीमध्ये जन्मले. विवेकानंदजी कलकत्ते शाळेत असताना, शिकत असताना सुंदर मुलगी आली आणि सांगितलं, महाराज तुमच्यासोबत मला विवाह करायचा, लग्न. महाराजांनी विचारलं, कारण? तुमच्यासारखं सुंदर रत्न माझ्या पोटी जन्माला यावं. विवेकानंदाने सांगितलं, माय आपलं आता लग्न होणार आणि 9 महिने 9 दिवस वाट पाहण्यापेक्षा आता तू मागण मी लेकरू म्हणून तुझ्या मांडीवर बसतो. ही माझी संस्कृती आहे आणि या संस्कृतीवरून का जावं? वाद्य वाद्य अप्सरा वसे तो देव तुझ्या अंतरी. अरे क्रीडा करायलाय, वाद्य लावलाय, उन्माद झालाय आणि वाद्यात फरक आहे. रेल्वेचा आवाज.
वेगळा, अँब्युलन्सच्या गाडीचा आवाज वेगळा, पोलीसच्या जीपचा आवाज वेगळा आहे माय. तुम्ही बघा आता माऊली कुठे बघा तुम्ही, तुम्ही फिरता तुम्हाला माहित आहे. आमचा 10% पुरुषांचा समाज, बाकी 90% आमच्या महिलांचा समाज आहे. कुठे बघा, आणि त्यांनीच आपला परमार्थ सांभाळला माय. कारण तुमच्या मागचं दळण चुकलं, तुमच्या मागचं जळण चुकलं, तुमच्या मागचं मिरचू कांडण चुकलं. आता त्या सरकारनं तुम्हाला 50% आरक्षण दिले, पण मनावं असं परिवर्तन झालं नाही. 2 वर्षापूर्वी आमच्या पाठोद्याला तर लुगडी नेसवायचं इथं आलोच काही होती. मग कोणी कुणाला माईनं लेकीला, लेकीनं माईलाच, सासूला नेसवाचं काढलेच नाही. गेल्या महिन्यात संक्रांत होती गुरुवारी, गुरुवारी त्या संक्रांतीला पंचांगणात निघाले, सांगतो करतो का बघा, सासूला जावायला बरपेराव करावा आणि जावायला सासूला बोरबोर करावी. पहिल्यांदा अप्सरा म्हणला, आता वारांगणा आलं, बरोबर आहे का? इंद्राला रममाण करणाऱ्या स्त्रिया त्याला वारांगणा म्हणावं. वार अधिक अंगणा, अशा वारांगणा सोबत घेतलाय आणि माझ्या चिंतनाच्या प्रदेशातून निघाला. वा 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 वा. वासनेच्या संगे नको जाऊ म्हणा, पाहता रावणा कैसे झाले इंद्रा पडली बघा. तीन विषयामध्ये माणसं अडकली हो बा. मला सांगा, कुत्रा चावल्यावर माणूस काय करतो? पिसाळतंय. तशा माणसाच्या पाठीमागे तीन कुत्रे आहेत. ती काम नावाचं कुत्रा चावलं की माणूस व्याभिचारी होतो, क्रोध नावाचं कुत्रा चावलं की माणूस हिंसाचारी होतो, आणि लोभ नावाचं कुत्रा चावलं की माणूस भ्रष्टाचारी होतो. आणि जगात आज बरेच मंडळी फिराले, कारण राजा बोले आणि बायको बोले.
गळाले नवरा धुळे
आता नवीन सूत्र काढले, जाळी फिरवी बावऱ्याला आणि बायको फिरवी जिल्ह्याचा कलेक्टर आहे, लाल दिव्याची गाड्या बसण्यासाठी पुढे गाडी आहे, पाठीमागे गाडी आहे, राहिला घर फुकट आहे, बिल फोनचा फुकट आहे, त्याच्या सहीशिवाय कागद पुढे जात नाही.
नवऱ्याला.
घरी आलेल्या बायको मध्ये तुम्हाला कळत तरी मी विचार असं गप्पच बसतोय. 2 नंबरचा विचार सांगितला मद्यप्राशनी माताला.
मध्य म्हणजे मावळाचा मध नव, मध्य म्हणजे बरशीचं निरसगड दूध नव, मध्य म्हणजे काय चिकू आंब्याचा रस नव, मध्य म्हणजे दारू. पण शहाण्या लोकात नावात बदल केला, त्याचं 5 अक्षरी नाव ठेवलं. बियर बार एकदा पेलं की पार. त्याला युवतीच्या मसूनवाट्यात नेऊन लाकडात घालून जाळून घरी येऊन बकेटभर पाण्याने आंघोळ करून तोंडात गुळाचा खडा टाकून तोंडाचा कडू काढून मोकळं त्याच्यात एक जात गेली. आणि तिसरा सांगितलं धन लोभे. पाच कारखान्याचा चेअरमन आहे, पण वाटतं सातवा कारखाना विहिरीच्या तर नावावर असावा. नाठवे. ऐका थोडासा महत्वाचा विषय. पहिला विषय सांगितलं वेशा गमनी जेरत ते सर्वदा अतिउन्मत नाटवे स्वार्थ परमार्थ स्वेच्छा विसरत. खरंच आहे साहेब, वेशा म्हणजे कळवातीन, गमन म्हणजे जाणं, रथ म्हणजे राहणं. वेशा शब्दाची व्याख्या आहे स्वतःचा देह विक्री करते आणि उदरनिर्वाह भागवते, तिला वेशा म्हणू. ज्ञानोबा ज्ञानेश्वरात व्याख्या करतात, वेशा गमनी कवडे वेचे मग दारहीच पुन्हा येते, ऐसे लाजीरवाणी दीक्षितांचे काय सांगू. जावा कुठवर जोपर्यंत पैसा तोपर्यंत, आणि एकदा पैसा संपला की परत हात सुद्धा लावणे. तशा माणसाला उन्मत म्हणले. माताला बोकड भलतयावरी धावे. तिसऱ्या अध्यात वळी झाली, बापा भावाशी सांगता गोष्टी आणि माया बहिणीचा विकल्प पोटी बाबा, त्याला नाथ महाराजांनी गाढ म्हणलंय. थांबा. रामभक्त प्रभाकर भोवाळ प्रवाचन व प्रवचकांना 50-50 रुपयाची दक्षिणा दिली आहे. तानाजी तांबे यांनी वाचकासाठी 100, वा वा वा, आणि प्रवचकासाठी 100. मग भगवंताचे त्यांना लाख लाख. मगाच आमचं गायकवाड साहेब म्हणले उत्तम म्हणायचं नाही, आणि खरं आहे की रामाचा उत्तम आशीर्वाद असतो का मध्यम कनिष्ठ उत्तम? रामाचा आशीर्वाद हेच खरं आहे. भगवंताचे त्यांना लाख लाख आशीर्वाद, आणि मग देणाऱ्याला आणि एकदा आशीर्वाद, न देणाऱ्याला दोनदा, देऊ का नको देऊ का नको म्हणणाऱ्याला तीनदा. आता नसल्यावर कसं करावं? पण मग घाबरायची गरज नाही. आता लाडकी लेकीची पगार इथेच. <laughs> तुम्ही बी म्हणा की आशीर्वाद. पैसे राम कार्याला
अधिक अधिक धन्यवाद.
दिवसा दिवसा. वा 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 वा.
सदा नसले
खर नेणे मर्यादा. गाढवाला कुठली मर्यादा कळते का? थोर मोठ्यांचा आदर करावा ही मर्यादा आहे. देव ब्राह्मणाच्या ईश्वराच्या साक्षीनं जिच्यासोबत आपण लग्न केलं ना तिच्यासोबत एकनिष्ठ राहावं ही मर्यादा आहे. अरे बाळंतपणाच्या वेदना सहन केल्या, 9 महिने 9 दिवस पोटात बाळ जतन केलं, हाडाचं काढ केली, रक्ताचं पाणी केली, टाळू माखली आणि 21 वर्षाचा हुडा केला. हुडा कळतं का माऊलीकडं? आणि त्याला एक गवळण आणून दिली, गवळण दूध भरणारी नवा. मग त्या माई संग संसार करावा का दुसऱ्या माई संग जावं? विषय महत्वाचा आहे, कारण गाढव कुणाला म्हणले आणि मी सांगतो तुम्हाला. अरे आपणाला महाराजकीचा ड्रेस आपल्या अंगावर, आपल्या अंगावर महाराजकीचा ड्रेस, आणि या ड्रेसला किती मोठी किंमत आहे. जबाबदारीने सांगतो, ऐकणारी मंडळी जबाबदारीची आहे. राजा रावणाच्या अंगावर महाराजाचा ड्रेस होता त्यावेळेस आई म्हणला, आणि महाराजाचा ड्रेस काढल्यावर बायको हो म्हणालाय. लक्षात घ्या, राजा रावण मृत्युमुखी पडला त्यावेळेस मंदोदरी गेली भेटायला, मला राम पाहायचा आहे, कारण माझ्यापेक्षा रामात कुठली शक्ती जास्त आहे की माझ्या नवऱ्यानं जग जिंकलंय, माझ्या नवऱ्यापेक्षा कुठली शक्ती जास्त पाहण्यासाठी गेली. बिभीषण उठलं, वहिनी इकडं का? मंदोदरने सांगितलं होतं राम कुठं आहे मला बघायचा आहे. तेव्हा ते पलीकडे तोंड करून बसला, तिकडे जावा. स्त्रीची सावली बघितल्या बघितल्या राम उठून उभारला, हात जोडलं, आई आपण इकडं कसं? पटकन माघारी फिरली मंदोदरी. फिरल्यानंतर परत राम पुढे गेले, आई आपण इकडं कसं? तिनं सांगितली, राघवा माझ्या नवऱ्यापेक्षा तुझ्यात कुठली शक्ती जास्त आहे हे बघायला आली होती. आणि कळालं म्हणून निघाले. त्यावेळेस रामानं परत विचारलं, कुठली शक्ती आहे? अरे ज्याची बायको माझ्या नवऱ्यानं पळवून आणली, लग्न करून घे म्हणतो, आणि तोच मला आई समजतो, <laughs> ही शक्ती जास्त आहे. हा आमचा परमार्थ आहे, हा आमचा संप्रदाय, ही आमच्या परमार्थाची ताकद आहे. आणि हे शिकण्यासाठी उगा अंगावर महाराजाचा ड्रेस घालायचा आणि काय बी करत फिरावं बाबा. बरोबर आता दिंडेगाव पर्यंत आवाज गेला. ओवीचं चिंतन आहे का, लाता हानिता उरावरी म्हणून सांगितलं. भगवंताने सुद्धा लातेचा स्वीकार केला, पण त्याला श्री वत्सलांचन म्हणावं. वत्स म्हणजे वासरू लांछन म्हणजे लात. तिथं मारलेला भाव वेगळा बघा. लात लागावी कुणाची? संताची. बरोबर आहे का? संताची लात लागावी, त्या लातेनं आपला उद्धार होतोय. या कुठल्या लाता ते सांगू तुम्हाला. किती वेळा जन्म यावे आणि किती व्हावे फजीत, या लाताच्या. म्हणून वासनेच्या पाठीमाग जाऊ नये.
तैसा पुरुष
वा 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 वा.
सुखची
पाऊल पाऊल.
निरंतरी. पाऊल पाऊले जेजुरी रव्यावारी झेलिते.
मगा शब्द आलता खरं जायचा आणि आता शब्द आला तैसा पुरुष कामाचारी, म्हणजे चार पायाच्या गाढवाला म्हणायचं नाही. आणि सुखाची मानी निरंतरी. काय सुख आहे का हो? का सुख आहे? बाल सुख नाही. तरी पण माणसं त्या विषयात वाहत जातात. किती कमाल आहे. कारण हा देह नाशिवंत, मलमूत्राचा बांधा, वरी चर्म पांघरून रे कृमी कीटकांचा सांधा, रवरव दुर्गंधी आहे. आणि माऊली, तुम्हाला चिंतन फार मोठं रामायणाचं मला माहित आहे. लय विद्वान माणसं म्हणते ती वनिता आदरे झरे लाड, ते तर म्हणते केवळ अमृत. कारण सगळ्या देवाच्या बापाच्या बापाचा महादेव बाबा हे प्रत्यक्ष घडले का? चंद्रचुडा भिल्ले आणि दृष्टीपुडा महादेव झाला वेडा, केला नाश विरक्तीचा. मोठमोठे माणसं संपली.
मळे जन्मांतरीची फळी भागे
दैवे दैवे.
दैव दंडने आभागे
आता आलं म्हणे जन्मांतरीची पडली बाग. काय माझं भाग्य, हिचं खेटरं खायचं माझ्या नशिबात आहे. काय त्याला आनंद वाटतं बाबा. रानावनात कुठं तरी एखादं कुत्रा असावं आणि त्याला एखादं हाड सापडावं, येळभर चघळतंय आणि आपल्या हिरड्यातून रक्त आलं की त्याला वाटतं काय बहादराव, काढलं का नाही रक्त, पण त्याच्या हिरड्यातलं असतंय. आता ही ववी खरं आमच्या वनवासी मंडळासाठी. वा वा वा. किती जण गेलतो माऊली? किती गेलतो माणसं? बघा बघा, 37 माणसं. सोन्यासारखं घर, सोन्यासारखी बायका, लेकरा सोडून गेली. पण गावात कट्ट्यावर वट्ट्यावर बसलेल्या जाती का बसते त्या तो कसं सोंग आले मग सोंग. दुसरा म्हणतो येड्या, ह्याच्या अंगावर कपडे नाही, ती पुतळीच घातली तिला अंगावर. तेव्हा तर तिसरा म्हणतो येड्या, तुला कळत नाही सासऱ्याचा हैराण आता ती, तुझा सासरा मेला काय, तू बी जा. ही ओवी खास आमच्यावर घातले वनवासी मंडळावर. एवढा आनंद त्या जीवाला वाटतो.
श्री कामाच्या चरिती, ऐक मद्यप्याची स्थिती, पदरची संपत्ती सर्वती जगविंद.
वा वा. एक विषय संपला, तुम्ही सांगायला म्हणून फास्ट चालू आहे. आता 2 नंबरचा विषय लागला बा ह्या गटातला. <laughs> नाथ बाबांनी फक्त 3च वेळा खर्च केला त्यासाठी. नाथ महाराजांच्या लक्षात आलं कलियुगात बेवडीची संख्या भरपूर होणार आहे आणि महाराज जर लय बोलला तर सुखासुखी घरला जाणार नाही. त्यानं काय बोलायचं ते 3 ओळीमध्येच. आता बोलू ऐका, आयशी स्त्री कामाची रीती म्हणजे रीत म्हणून तिकडे जायचं नाही. आणि दुसऱ्या तिकडे सांगितलं ऐका मद्यप्याची स्थिती. ऐका म्हणलं का प्या म्हणलं? वा वा वा. आणि त्याच्या पुढे सांगितलं वेचून पदाराची संपत्ती, स्वतःच्या खिशातला पैसा काढायचा आणि दारू प्यायची, आणि जगात पिणाऱ्याला कोण चांगलं म्हणत नाही. आला बेवडा, आला पेताड, कोण त्याच्या नादाला लागावं? ते मी म्हणते नाद करायचा नाही, फक्त 20 रुपयेच मागतोय. आणि त्याला जर म्हटलं नाही तर पुन्हा म्हणतोय 20 रुपये नोटात महाराष्ट्र जाळीन. 4 पैसे जवळ आलं की बाबा शरद पवार समजतोय.
जे
अरे या पैशाचं महत्व सांगितलं. हा पैसा इथं शक्तीला दिला तर स्वर्गाची प्राप्ती आहे, पैसा सप्त्याला दिला तर मोक्ष प्राप्त होतो. पण एवढा महत्वाचा पैसा जर दारूवर खर्च केला आणि दारुड्याचा काय लय फायदा नाही, तो दोन-तीन फायदा आहेत. पिणाऱ्या माणसाला पिसाळा कुत्रं चावत नाही, पहिला फायदा. कारण या जातीला एक ट्रॅक्टर टाकले गेला 40 फुटाचा रोड पुरत नाही, एकदा ह्या कडेला एकदा त्या कडेला. पिणाऱ्याच्या घरी चोरी कधीच होत नाही, कारण दारूच्या नशेत सगळं संपलं असते, चोर धक्का गेला जाते. आणि तिसरा फायदा आहे, पिताडा माणूस मेल्यावर गाडीवर जळण लागत नाही, कारण दारूमध्ये अल्कोहोल असते, हाडात मांस संपत आहे, राहतो फक्त हाडाचा सापळा, हाडाचा सापळा जळाला गाडीवर जळण लागत. एक दृष्टांत तो लक्षात येईल. असं माय सुंदर आपलं युतीसारखं मोठं गाव, कोणी का माळकरी मरणा त्याला टाळ विणा मृदंग वाजत लावा नेऊन त्याला माती करायची. आणि पिताडा मेला त्याला तसंच नेऊन जाळायचं. एक दिवशी पिताड्याने बैठक घेतली आणि त्यांना तसं ना आपण काय कमी होतो. मग नगरला जाऊन 50 टाळ म्हणले, 5 पिताडी नगरला गेली, 50 टाळ, एक मृदंग, एक वीणा, एक पताका आणली आणि एका पिताड्याच्या घरात ठेवली. बाबा कधी पिताडा मरतो म्हणून वाट बघाली, 8 वडे तर मेलं, सगळे पिऊन गेले, निघा बाजूला म्हणले. बायाला सांगितलं काय रडाचा ती रासळ रडा. तुम्ही सकाळी याच्या मातीला येत तर कसा फुटून पडते आमच्या ठरवू. बाया रडली, सकाळी ताटी तयार झाली बाबा, पिऊनच सगळी निघाली. 10 वाजता दारूच्या नशेत उचललेला मुर्दा 5 वाजेपर्यंत गावातच फिरविली. मसन वाटेचा रस्ता सापडला नाही. ते चौघाजण म्हणजे लय जडा रे बसा, मग आम्हाला भुका लागत्या, जेवण करू म्हणले का धाब्यावर गेली. ते ताटी खडी केली, मातीचं डोकं खाली पाय वरी. गप्पा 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 खायला चालू केलं. मालकाला शंका आली. मालक मला बिलाचं कसं आहे? एकदा म्हणलं आम्ही कुणाच्या बुडवाची माणसं, हमारा मालिक बाहेर काढाय मुर्दा मुर्दा. त्याला बी चष्मा लागलेला. मालक 3000 बिल झाले. हा येड लागलं का म्हणे ते मुर्दा. मग त्यानं बघितलं बाबो कपडाला रुपया तोंडात तुळशीची पानं. त्यानं विचार केला, आता इटकळची पोलीस गाडी येणार आणि मुर्दा तूच पडलात मला पण घेऊन जाणार. तेव्हा त्या पिताडी गावाच्या बाहेर गेली. ती पळपळ गेलं, पंचायत हात जोडलं, माघारी चला. ती पिताडी म्हणली का आणि एकदा कचून जेवा, बिल नाका दिला, पण पहिला मुर्दा उचला म्हणून. आणि वेटरला बोलावून सांगितलं, आजपासून गावात कुणी का पितळ मरणा, आपल्या हॉटेलला बोर्ड लावायचा, आज हॉटेल बंद आहे. हो चालेल चालेल. झालं, फक्त 15 मिनिटात आपण विषय संपून टाकू, काळजी करू नका. दक्षिणा देणारे मंडळीची नावं आहेत. प्रभाकर बोवाळेंनी दिले, तानाजी तांबे सांगितले. त्याच्यानंतर सिद्धेश्वर नरवडे वाचक प्रवचकांना 51 रुपये, राजेंद्र विभूते वाचक प्रवचकांना 100 रुपये, सुधाकर तांबे 100 रुपये, प्रभाकर जांभेर 100 रुपये, विष्णू भरगंडे वाचक सूचकांना 51 51. वा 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 वा. आणि कमलबाई कदम चव्हाणवाडी यांनी 100 रुपयाची दक्षिणा दिली आहे. माय आणि कुणाला देऊ वाटलं तर द्या. आमच्या ह्या बी मंडळीकडून घेतो, ह्यांना बी सोडित ना माय. भगवंताचे त्यांना लाख लाख आशीर्वाद. जाऊ द्या. वडा. चला, हा. मराची वेळ आली तर झटक घ्यायचं सोडत नाही बाबा. रुपया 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 गोळा.